मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमाच्या बंदोबस्तासाठी निघालेल्या ग्रामीण पोलीस व्हॅनला राहुड घाटात अपघात, बारा पोलीस कर्मचारी जखमी. राहुड घाट येथे मुंबई आग्रा महामार्ग नाशिक ग्रामीण पोलीस व्हॅनला अपघात, बारा पोलीस कर्मचारी जखमी. मालेगाव तालुक्यातील काष्टी येथे छत्रपती शिवाजी महाराज कृषी विज्ञान संकुलाचा लोकार्पण सोहळा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे यांचे शुभहस्ते संपन्न होणार आहे. याच कार्यक्रमाच्या बंदोबस्तासाठी नाशिक ग्रामीणचे पोलीस कर्मचारी पोलीस व्हॅन क्रमांक एम एच बारा व्ही सी त्रेसष्ट चाळीस या गाडीने आज दिनांक चार ऑक्टोबर रोजी नाशिककडून मालेगावकडे बंदोबस्तासाठी जात असताना राहुळ घाटाच्या उताराला पाठीमागून वाहनाला धडकली. सदर घटनेचे वृत्त सोमा कंपनीच्या कर्मचाऱ्यांना कळताच तातडीने सोमा कंपनीचे कर्मचारी घटनास्थळी क्रेन घेऊन मदतीला दाखल झाले. त्यात वाहन चालकासह बारा पोलीस कर्मचारी जखमी झाले असून त्यांना तातडीने चांदवड सरकारी रुग्णालयात उपचारासाठी पाठविण्यात आल्याची माहिती प्रथमदर्शनी मिळत आहे. त्यात वाहन चालक पुरुषोत्तम मोरे वय एकोणपन्नास यांच्या डोक्याला मार तसेच पायाला फ्रॅक्चर झाल्याची माहिती मिळत आहे. तर या अपघातात जखमी झालेले पोलीस कर्मचारी निलेश लोंढे, जयवंत चौधरी, गोविंद जाधव, किरण आहेर, चेतन तुंगार, निलेश कंडाळे, पुरुषोत्तम मोरे, शीतल गायकवाड, किशोर बोडके, नानाजी मांडवडे, शांताराम गाढे, निलेश आहिरे हे अपघातात किरकोळ जखमी झाले आहेत. सध्या राहुड घाटातील रस्त्यावर अपघाताची मालिका दिवसेंदिवस सुरू असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. दोन तीन दिवसापूर्वी याच ठिकाणी एका ट्रकचा अपघात झाला असून ते वाहन अजून तिथेच पलटी झाल्याचे चित्र आहे. तोच हा अपघात पुन्हा झाला असून प्रशासनाने मात्र डोळेझाकपणा करत असल्याचे दिसून येत आहे. या अपघातात जखमी झालेल्या पोलीस कर्मचाऱ्यांना मदत करण्यासाठी चांदवड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ, सहाय्यक पोलीस निरीक्षक भानुदास नरे, स्वप्नील रंधे, विक्रम बस्ते, सुनील जाधव, अमोल जाधव, स्वप्नील जाधव, भाऊलाल हेंबाडे, राजू गायकवाड यांनी अपघातातील पोलीस कर्मचाऱ्यांना मदत केली. या अपघाताचा पुढील तपास चांदवड पोलीस करत आहेत. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.